नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कलाची खरी जीवन कहाणी. कलाचे खरे नाव Isha Keskar असे आहे. ईशाचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवला सिंहगड, पुणे येथे झाला. ती दोन हजार पंचवीस नुसार चौतीस वर्षांची आहे. ईशाची उंची पाच फूट चार इंच असून तिचे वजन साठ किलो आहे. ईशा ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन पुण्यामधूनच पूर्ण केले आहे. ईशा ही एक मॉडेल आणि ॲक्टर आहे. ईशा ही विवाहित असून तिच्या नवऱ्याचे नाव ऋषी सक्सेना असे आहे. ईशाला कॉलेजमध्येच असताना अभिनयाची आवड लागली होती. ईशाने झी मराठी वाहिनीवरील जय मल्हार या मालिकेमध्ये बानूची भूमिका साकारली होती. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडली होती. ईशाने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर ईशाचा सोशल मीडियावरती देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे. ईशा ही एक एपिसोडसाठी अंदाजे तीस हजार रुपये इतके मानधन घेते. आणि आता ईशा स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये कलाची भूमिका साकारत आहे. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कला म्हणजेच अभिनेत्री Isha Keskar आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.